Maratha नेते Manoj Jarange Patil ज्यांनी Maratha आरक्षणासाठी संपूर्ण राज्य हादरवून सोडलं होतं, Maratha समाजाला OBC अंतर्गत आरक्षण मिळावं म्हणून अनेक आंदोलनं आणि उपोषणं केली आहेत. तसेच Jarange Patil यांनी सत्ताधारी Mahayuti बाबत अनेकदा वादग्रस्त विधानं देखील केली आहेत. Maratha नेते Manoj Jarange Patil हे अनेकदा Ajit Pawar गटाचे आमदार Dhananjay Munde यांच्यावर गंभीर आरोप करत असतात. काही महिन्यांपूर्वीच बीडचे सरपंच संतोष देशमुख यांची बीडमध्ये क्रूर हत्या झाली, ज्यात मुंडेंचा जवळचा सहकारी वाल्मिक कराड मुख्य आरोपी होता. त्या प्रकरणात जरांगे यांनी धनंजय मुंडेंवर अप्रत्यक्ष आरोप केले होते. पुढे आरक्षणावरूनही त्यांनी मुंडेंना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आता Jarange Patil यांनी त्यांच्या हत्येचा प्रयत्न झाला असल्याचा गंभीर आरोप केला. तसेच Jarange Patil यांनी स्पष्टपणे Dhananjay Munde यांचं नाव घेतल्यामुळे आता राजकीय वर्तुळात एकच वाद निर्माण झालाय. आता त्यांनी नेमकं काय आरोप केलेत आणि हे नेमकं प्रकरण आहे तरी काय, सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. आता हे नेमकं प्रकरण काय आहे थोडक्यात समजून घेऊया. हे प्रकरण नोव्हेंबर 2025च्या सुरुवातीला सुरू झालंय, जेव्हा जालना पोलिसांनी दोन संशयितांना अटक केली. पण जरांगे पाटलांच्या सहकार्याने तक्रार दिल्यानंतरच हे षडयंत्र उघड झालं. जरांगे पाटलांच्या जवळच्या सहकारी गंगाधर कलकुटे यांनी जालना पोलिसांकडे तक्रार दाखल केली. त्यात असं म्हटलंय की बीडच्या दोन व्यक्ती म्हणजेच एक दादा गारड आणि दुसरा अमोल खुणे हे जरांगे पाटलांची हत्या करण्याचा कट रचत होते. पोलिसांनी या दोघांना ताब्यात घेतलं आणि चौकशीत या आरोपींनी माजी मंत्री धनंजय मुंडेंचं नाव घेतल्याचा दावा आज जरांगे पाटलांनी केला. Jarange Patil यांनी आज माध्यमांशी संवाद साधला असता यावेळी त्यांनी अजित पवारांचे आमदार Dhananjay Munde यांनी त्यांना मारण्याची सुपारी दिल्याचा गंभीर आरोप केला. Manoj Jarange Patil म्हणालेत की Dhananjay Munde यांनी माझा घातपात करण्यासाठी सुपारी दिली आहे, असं Jarange Patil म्हणाले. एवढंच नाही तर पुढे ते म्हणालेत की मी नार्को टेस्ट साठी तयार आहे, माझी आणि Dhananjay Munde दोघांचीही नार्को टेस्ट करा. Dhananjay Munde यांना माझ्या अंगावर गाडी घालायची आहे, त्यांनी मैदानात यावं, मी तयार आहे, असं थेट ओपन चॅलेंज Jarange Patil यांनी Dhananjay Munde यांना दिलाय. पुढे Jarange Patil म्हणालेत की Dhananjay Munde यांना मला ठार मारायचंय. पोलिसांच्या ताब्यातील 3 आरोपींनी Dhananjay Munde यांचं नाव घेतलंय, तरीही जालना पोलीस आणि गृह मंत्रालयाने Dhananjay Munde यांना अजूनही अटक का केली नाही किंवा त्यांची चौकशी का केली नाही, असा सवाल जरांगे पाटलांनी उपस्थित केला. आता हे आरोप ऐकून राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून Mahayuti सरकारवरही प्रश्नचिन्ह उपस्थित झाले.
पुढे ते म्हणतात, माझ्या कोर्टात सिद्ध झालंय Dhananjay Munde यांनी माझी 2.5 कोटींची सुपारी दिली आहे. मी पोलीस बंदोबस्त नाकारलाय, फडणवीस सुद्धा त्याला सांभाळतायत. क्रूर माणसाला सांभाळू नका. पहिले देवेंद्र फडणवीस असे नव्हते, हे चांगलं नाहीये. ते क्रूर माणसांना पाठिंबा देतायत. फडणवीस पूर्वीसारखे वागले तर गरिबांना न्याय मिळेल असं स्पष्ट मत Manoj Jarange Patil यांनी आज माध्यमांसमोर व्यक्त केलंय. दुसरीकडे Dhananjay Munde यांनी हे आरोप ठामपणे फेटाळले. हे सर्व खोटं आहे आणि राजकीय हेतूने प्रेरित आहे असं मुंडे म्हणतात. Jarange Patil हे मला बदनाम करण्यासाठी असा ड्रामा रचला जातोय असं म्हणत मुंडेंनी सीबीआयची चौकशीची मागणी केली आहे. ते म्हणाले, जर हे आरोप खरे असतील तर मी स्वतः सीबीआय समोर उभा राहीन, पण हे फक्त माझ्या प्रतिमेला कलंक लावण्याचा प्रयत्न आहे. मुंडेंनी यापूर्वीही जरांगे यांच्यावर टीका केली होती, विशेषतः बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांचं हत्याकांड प्रकरण. तेव्हा जरांगे यांच्यावर मानहानीकारक विधानांमुळे FIR दाखल झाली होती, ज्यामुळे दोघांमधील वैर अधिकच तीव्र झालं. आता या आरोपांची चौकशी कशी होईल हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. जरांगे यांनी पोलीस संरक्षण नाकारलं असून गृह मंत्रालयावरही प्रश्न उपस्थित केलेत. महाराष्ट्र पोलिसांनी अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाहीये, पण हे प्रकरण सीबीआय पर्यंत पोहोचलं तर राजकारणात नवं वळण येऊ शकतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.